मित्रांनो नमस्कार. काही महिन्यांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेला हिणावलं होतं आणि त्यांनी आणि त्यांच्या ॲडवायझर्सनी भारताची अर्थव्यवस्था डेड इकॉनॉमी आहे अशा स्वरूपाने केलं होतं आणि अनेक सिरीज ऑफ स्टेटमेंट हे डोनाल्ड ट्रम्पकडनं आपल्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आलेले होते. मात्र ते असताना देखील आपल्याकडे आपण आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास दर हाच केवळ याच्यामध्ये सातत्य ठेवलं नाही, तर जगामध्ये सगळ्यात जास्त आर्थिक विकास दर असणारा आपला देश हा आहे. आजच्या घडीला एकशे त्र्याण्णव देशांपैकी आज सगळ्यात जास्त विकास दर हा आपला आहे आणि आपण सातत्याने ती गोष्ट सिद्ध करतो आहोत की अमेरिका असेल किंवा इतर कोणीही आमच्यावरती कसले दबाव टाकले, आमच्या विरोधामध्ये आयात शुल्क वाढवलं, आम्हाला काही पनिशमेंट केल्या, आमच्यावर निर्बंध टाकले तरी त्याचा आमच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होत नाही. आणि याचं सगळ्यात मोठं कारण आहे की आमच्या अर्थव्यवस्थेचा जो मुख्य आधार आहे, आमच्या जी डी पीचा जो मुख्य स्रोत आहे तो आमचं डोमेस्टिक कन्झम्पशन आहे, आमचे कन्झ्युमर्स डोमेस्टिक कन्झ्युमर्स आहेत. आणि मित्रांनो, त्याचा वाटा जवळपास आपल्या जी डी पीमध्ये सिक्स्टी एट पर्सेंट अडुसष्ट टक्के आहे आणि हे आपण नुकतंच सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, दिवाळीचा जो मोठा सीझन भारतामध्ये पार पाडला, ही दिवाळी इतर पहिल्या कोणत्याही दिवाळीपेक्षा तुलनेने व्यापारी आणि आर्थिक दृष्टिकोनातनं प्रचंड मोठा लाभ देणारी, प्रचंड मोठा टर्नओव्हर करणारी अशा स्वरूपाची दिवाळी राहिली. मित्रांनो, या दिवाळीमध्ये जो एकूण टर्नओव्हर झालेला आहे हा साधारणतः सिक्स्टी एट बिलियन डॉलरचा एवढा प्रचंड मोठा यावेळेला उलाढाल ह्या दिवाळीमध्ये झालेली, हा रेकॉर्ड ब्रेक आहे. साधारणतः सत्तावीस टक्क्यांनी जास्त हा झालेला खर्च आहे. आणि या दिवाळीमध्ये ज्या वस्तू विकल्या गेल्या मित्रांनो, त्या वस्तूंचा आकडा हा तुम्हाला देखील धक्का देणारा आहे. हा साधारणतः फाईव्ह पॉईंट फोर लाख क्रोर्सचा वस्तू या साधारणतः ह्या दिवाळीमध्ये विकल्या गेल्या. जर आपण डॉलरच्या तुलनेमध्ये सांगायचा विचार केला तर जर एकूण सगळी उलाढाल अडुसष्ट अब्ज डॉलरची झालेली असेल तर केवळ वस्तूचा व्यापार हा एकसष्ट अब्ज डॉलरचा एवढा प्रचंड होता. केवळ ह्या दिवाळीच्या बेचाळीस दिवसांच्या काळामध्ये मित्रांनो बावन्न लाख फोर व्हीलर्स भारतामध्ये विकल्या गेल्या. हे मी तुम्हाला यासाठी सांगतो आहे की यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीची गती ज्याला अपेक्षित होती ती गती प्राप्त झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पंतप्रधानांनी ज्या पद्धतीचं आव्हान हे केलेलं होतं की तुम्ही भारतीय बनावटीच्या वस्तू वापरा, स्वदेशी बनावटीच्या वस्तू वापरा. मित्रांनो, जवळपास ऐंशी टक्के भारतीयांनी या दिवाळीला स्वदेशी बनावटीच्या वस्तू या वापरलेल्या आहेत. आणि दोन हजार चोवीसची दिवाळी आणि दोन हजार पंचवीसची दिवाळी यामध्ये जर तुलना केली तर साधारणतः सत्तावीस टक्क्यांनी भारतीय बनावटींच्या वस्तूंचा सेल जो आहे, विक्री जी आहे ती वाढल्याची दिसते. मित्रांनो, तुम्हाला मी का सांगतोय, कारण आपल्याकडे हा बेचाळीस दिवस चालणारा दिवाळीचा जो मेगा बूम ज्याला म्हणतो तो संपत नाही, तर आता प्रचंड मोठा नवा बूम हा तुमच्या अर्थव्यवस्थेमध्ये पुन्हा एकदा यायला लागलेला आहे. आणि ही प्रचंड मोठी जी उलाढाल पुढच्या दोन महिन्यांमध्ये, म्हणजे साधारणतः हा नोव्हेंबर महिना आणि पुढचा डिसेंबर महिना, या दोन महिन्यांमध्ये परत एकदा भारतीय अर्थव्यवस्थेला डोमेस्टिक कन्झम्पशनला प्रचंड गती देणारा जो महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत, त्यातली महत्त्वाची घडामोड म्हणजे या दोन महिन्यांमध्ये भारतामध्ये पार पडणारे लग्न समारंभ. तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो की लग्न समारंभ आणि अर्थव्यवस्थेचा एकूण उलाढाल या सगळ्यांचा करी एवढा संबंध असू शकतो का? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, भारतामध्ये एकूण जी वेडिंग मार्केट आहे, म्हणजे लग्न समारंभाची जी बाजारपेठ आहे, ती जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. वन थर्टी बिलियन डॉलरची ही बाजारपेठ आहे. जगामध्ये एवढी मोठी लग्नाची बाजारपेठ ही कोणाचीच नाही आहे. कारण प्रतिवर्षी भारतामध्ये साधारणतः एक कोटी लग्न समारंभ पार पडतात. आणि आता हे जे दोन महिने आहेत, नोव्हेंबर आणि डिसेंबर, या दोन महिन्यांमध्ये साधारणतः चाळीस लाख विवाह होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, त्याच्यामधनं जी उलाढाल होणार आहे ही उलाढाल आपल्या सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देईल. साधारणतः पन्नास अब्ज डॉलरची उलाढाल या दोन महिन्यांमध्ये होणार आहे. आणि यापैकी जो आता नवीन एक प्रवाह आपल्या वेडिंग सेरेमनीमध्ये आपल्याला दिसू लागला आहे, ज्याला फॉरेन डेस्टिनेशन वेडिंग असं म्हणतो आपण, की जिथं परदेशात जाऊन वेडिंग किंवा लग्न समारंभ पार पाडणं. मित्रांनो, जर आपल्या एकूणच वेडिंगच्या किंवा लग्न समारंभाच्या बाजारपेठेचा आकार हा एकशे तीस अब्ज असेल, तर केवळ परदेशामध्ये ज्या भारतीयांची लग्न पार पडतात त्याचा जो खर्च आहे तो साधारणतः तीन अब्ज डॉलरच्या वरती आहे. इतका मोठ्या प्रमाणावरती भारतीय हे परदेशांमध्ये जातात. त्यांचं मोस्ट फेवर्ड डेस्टिनेशन जे आहे ते युरोपमधले आहेत, मग ते पॅरिस असेल, इटलीमधले आहेत, आता टर्कीमध्ये देखील बऱ्यापैकी आपले वेडिंग्ज हे व्हायला लागलेत. आणि भारतीयांचं परदेशामध्ये जाऊन लग्न करण्याचं प्रमाण जे आहे ते इतकं वाढतं आहे, इतकं वाढतं आहे की खुद्द आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भारतीयांना आव्हान करावं लागलं आहे. आणि त्यांनी आपल्या आव्हानामध्ये म्हटलेलं आहे की आपले भारतीय परदेशात जाऊन भारतीय पैसा जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खर्च करतायत. तर तुम्ही हेच सगळे जे लग्न आहेत ते भारतामध्ये पार पाडले पाहिजे आहेत. आणि म्हणून आपलं जो टुरिझम मंत्रालय आहे केंद्राचं, त्यांनी तर या संदर्भामध्ये कॅम्पेन सुरू केलं आहे की तुम्ही वेडिंग सेरेमनी जे आहेत ते ह्या सम भारतामध्ये केले पाहिजे. मग तुमच्याकडे अनेक डेस्टिनेशन आहेत, तमिळनाडूमध्ये आहे, राजस्थान हे मोस्ट फेवर्ड अशा स्वरूपाचं डेस्टिनेशन आहे. मित्रांनो, एक प्रचंड मोठी इकोसिस्टम या वेडिंग समारंभाच्या आसपास आहे. या इकोसिस्टममध्ये मग केवळ मॅरेजेस हॉलचं येत नाही आहे, तर अगदी त्याच्या शूटिंगपासनं तर आपण हॉटेल्स जो बुकिंगपर्यंत जर सगळं बघितलं तर मित्रांनो, हा साधारणतः या पन्नास अब्ज डॉलर जो खर्च ह्या पुढच्या दोन महिन्यांमध्ये होणार आहे त्याच्यातनं एक कोटीच्या वरती जॉब्स हे तयार होणार आहे, क्रिएट होणार आहेत. आणि हे आकडे यासाठी महत्त्वाचे आहेत की याच्यामुळे आपल्या डोमेस्टिक कन्झम्पशनला परत एकदा मोठी चालना मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, मी माझ्या प्रेझेंटेशनची सुरुवात ज्यापासून केलेली होती ती म्हणजे डोमेस्टिक कन्झम्पशन आमच्या अर्थव्यवस्थेचा एक मजबूत कणा आहे आणि आम्हाला डोनाल्ड ट्रम्पसारख्या व्यक्तीने आमच्यावरती निर्बंध टाकले काय आणि आयात शुल्क पन्नास टक्क्यांपर्यंत गेले काय, या सगळ्या गोष्टींचा आमच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होत नाही हे आपण पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, यापूर्वी एशियन करन्सी क्रायसिस आला, दोन हजार आठचा इकॉनॉमिक रिसेशन आलं, या सगळ्यांचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती परिणाम झालेला नाही आहे. आणि आता आपण असं बघतो आहोत की यावेळेसची दिवाळी असेल किंवा येणारा मॅरेजचा सीझन असेल, ह्या दोन्ही गोष्टी भारतीय अर्थव्यवस्था किती रेझिलियंट आहे, किती मजबूत आहे, ह्याच गोष्टी याच्यातनं अधोरेखित होतात. मात्र आपल्याकडच्या काही जमेच्या ज्या बाजू आहेत त्या देखील आपण मित्रांनो लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या जमेच्या बाजूंपैकी मी जसं यापूर्वी एका माझ्या प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं होतं की भारतामध्ये केवळ उच्च शिक्षण जे आहे याची बाजारपेठ एकशे पन्नास अब्जची आहे आणि जर एकूण एज्युकेशन सिस्टम आपण धरला तर साधारणतः ती बाजारपेठ आपली दोनशे चौऱ्याहत्तर बिलियन डॉलरपर्यंत जाती. केवळ भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं मार्केट हे पंधरा अब्जचं आहे आणि केवळ ए सी एअर कंडिशनचं मार्केट हे दोन अब्जचं आहे. इतकी प्रचंड मोठी स्ट्रेंथ आहे. साधारणतः पंच्याहत्तर कोटी मध्यमवर्गीयांची ही एवढी मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे प्रत्येक देशाला भारतामध्ये वस्तू विकायच्या असतात. मग डोनाल्ड ट्रम्पपासून तर एलॉन मस्क याला टेस्ला विकायची आहे, डोनाल्ड ट्रम्पला मका आणि सोयाबीन भारतामध्ये विकायचं आहे. हे सगळे सेल्समन म्हणून भारतामध्ये येत आहेत. मी मुद्दामून तुम्हाला लग्नाच्या सीझनचं दिलं, याच्यावरनं तुम्हाला एक इंडिकेशन मिळतं. हे इंडिकेशन असं आहे की ज्या देशाची केवळ लग्नाची बाजारपेठ वन थर्टी बिलियन डॉलरची असू शकते, किती प्रचंड मोठं पोटेन्शियल आणि स्ट्रेंथ आपल्या डोमेस्टिक कन्झम्पशनमध्ये आहे. आणि हेच आपल्या अर्थव्यवस्थेच्या रेझिलियंट अर्थव्यवस्थेच्या हेल्दी असण्याचं एक महत्त्वाचं इंडिकेटर आहे. आणि म्हणूनच भारत भविष्यात देखील आपला G D P growth rate जो आहे तो मेंटेन करू शकणार आहे, जो आजच्या घडीला आहे.